नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. कैरी स्पेशल सिरीजमधली ही अजून एक इंटरेस्टिंग रेसिपी. या आधीच्या रेसिपीज म्हणजे कैरीचा छुंदा, लग्नी लोणचं आणि कांदा कैरी लोणचं. या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. हे व्हिडिओज जर बघितले नसतील तर नक्की बघा. आज आपण बनवूया तीळ कैरी लोणचं, ज्याला सखुबदा असंही म्हणतात. अतिशय रसदार आणि चटकदार बनतं हे लोणचं आणि विशेष म्हणजे वर्षभर टिकतं सुद्धा. तर सुरू करूया. तीळ कैरी लोणचं अर्थात सखुबदा बनवण्यासाठी आपण दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. या अर्धा किलो आहेत. सगळ्यात आधी कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घ्यायच्या आणि मग त्यांची सालं काढून टाकायची. आता कैरीचे बारीक बारीक तुकडे करायचेत आणि मग ते वाटीनी मोजून घ्यायचेत. तर हे कैरीचे इतके छोटे छोटे तुकडे आपण केलेत, हे बरोबर सव्वा दोन वाट्या तुकडे आहेत. तर आता बाकीचं सगळं साहित्य बघूया. सव्वा दोन वाट्या कैरीच्या तुकड्यांसाठी त्यांच्या निम्मा म्हणजे सव्वा वाटी बारीक चिरलेला गूळ मी घेतलाय. एकाच साईजची वाटी वापरायची सर्व साहित्य मोजायला, म्हणजे माप चुकणार नाही. त्यानंतर अर्धी वाटी पांढरे तीळ घ्यायचेत. एक टीस्पून मेथी पावडर घ्यायची आहे. रेडीमेड मिळते छान वस्त्रगाळ मेथी पावडर, तीच आणली आहे. यानंतर एक टीस्पून हिंग पावडर घेतली आहे. या लोणच्यात ही कच्ची हिंग पावडर घालणार आहोत आपण, अतिशय सुंदर फ्लेवर येतो हिंगाचा. आणि दोन ते तीन टीस्पून मीठ आणि लाल तिखट घेतलंय, चवीप्रमाणे वापरायचं. आपली जी लग्नी लोणच्याची रेसिपी आहे ना, ती आणि ही रेसिपी बरीच सारखी वाटू शकेल, पण दोन्ही लोणची वेगळी आहेत. कारण लग्नी लोणच्यात आपण कैरीचा लोणचं मसाला वापरतो, तो या लोणच्यात वापरणार नाहीये. आणि याच्यात तीळ, मेथी पावडर आणि कच्चा हिंग हे वापरतोय. तसंच लग्नी लोणचं आठ ते दहा दिवस टिकतं आणि हे लोणचं मात्र वर्षभर फ्रीजमध्ये टिकतं. आता तीळ हलकेच भाजून घ्यायचेत, म्हणजे रंग बदलायला नको त्यांचा. अगदी दोन ते चार मिनटं मीडियम गॅसवर भाजायचेत.
तीळ भाजून झालेत, आता मिक्सरला यांचा कूट करून घ्यायचा. हा बघा, तिळाचा कूट तयार आहे. आता सगळं मिक्स करूया. कैरीमध्ये सगळ्यात आधी हिंग पावडर घालूया, मग मेथी पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि तिखट. आता हे सगळं छान ढवळून घ्यायचं आणि मग याच्यात गूळ घालायचा. गूळ घातल्यावर लोणचं दोन तास झाकून ठेवायचं, म्हणजे गूळ थोडासा मऊ होईल आणि विरघळायला लागेल आणि तोपर्यंत लोणच्यासाठी फोडणी करून घेऊया. तीन टेबलस्पून तेल घेतलंय. तेल गरम झालं की मोहरी, हिंग, हळद अशी फोडणी करायची. मी आधीच्या सर्व व्हिडिओजमध्ये सांगितलंच आहे, त्याप्रमाणे कधीही गरम फोडणी लोणच्याला घालायची नाही, ते खराब होतं. त्यामुळे आता ही फोडणी पूर्ण गार व्हायला म्हणजे रूम टेम्परेचरला यायला ठेवून द्यायची. दोन तासानंतर लोणच्याला छान रस सुटायला लागलाय, गूळही जरा मऊ झालाय. तर आता चमच्यानी याप्रमाणे पाच ते दहा मिनिटं गूळ ठेचायचा आहे, म्हणजे जवळपास गूळ पूर्ण विरघळेल इतकं आपल्याला हे ठेचून घ्यायचंय. पाच ते दहा मिनिटांनंतर लोणच्याला भरपूर रस सुटलाय, ऐंशी ते नव्वद टक्के गूळ विरघळलाय. आता अजून दोन तास लोणचं झाकून ठेवूया, म्हणजे अजून रस सुटेल आणि गूळ पूर्ण विरघळेल. दोन तासानंतर एकदम मस्त रस सुटलाय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं होणार आहे. आता यात तिळाचा कूट घालूयात. फोडणीही छान गार झाली आहे, तर तीही घालूया. अतिशय मस्त, चविष्ट आणि रसदार होतं हे लोणचं. तिळकूट आणि मेथी पावडर दोन्हीचा खूप सुंदर स्वाद आणि फ्लेवर येतो. फ्रीज बाहेर चार ते पाच दिवस टिकतं आणि काचेच्या एअरटाईट बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभर अगदी छान राहतं. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. कैरी स्पेशल सिरीजमध्ये अजून बरेच पदार्थ येणार आहेत, त्यामुळे नक्की बघा RRUPANJALI'S COOKING.